राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जी आळंदीतलं जे प्रकरण होतं ना, हबप सुनीताताई महाराज यांचं, त्या प्रकरणाने गंभीर वळण घेतलेलं आहे. हा तुम्हाला जुन्या माणसाचे नेमका काय विषय तुम्हाला काढून सांगितलं तुम्हाला कळणार नाही आणि काय केलं पाहिजे आणि काय चाललंय, कुठं समाज चाललाय ध्यानात ठेवा. माझी समाजाला पहिल्यांदा हात जोडून नम्रतेची विनंती आहे. अख्ख्या माझे कोण ऐकत असन, कमीत कमी वर्ष 2 वर्ष इथून पुढच्या काळात कुठलीही आपला मुलगा मुलगी वारकरी संप्रदायामध्ये आळंदी किंवा इतर ठिकाणी सध्या टाकू नका. शिकायचं म्हणल्यावर कुठे शिकता येतं. काय होतं, इतका सोन्यासारखा पवित्र हा वारकरी संप्रदाय आहे, एक टक्क्यामुळं 99% चांगले आहेत ते बदनाम होतात, हे चुकीचं आहे. हां, आणि आपण आपलीच पायावर दगड मारायचा का असं आहे. इथं जात धर्म याला काही महत्त्व नाही. हिंदू असला संपला विषय, जात हे माऊलींच्या पशी नाही, ध्यानात ठेवा. आणि माझं असं मत आहे, एकमेव असं देवस्थान, मला दुसरं तुम्ही दाखवा, एकमेव असं देवस्थान आहे आपल्या ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी आहे ना, असं एक देवस्थान आहे, असं एक ही आपली तीर्थक्षेत्र आहे जरा, की त्यांच्या समाधीला हात डायरेक्ट लावला जातो, ते स्पर्श होतो आणि त्याच्यातून जी ऊर्जा त्या माणसाला मिळते ना, हा तुम्ही काही कुठला देव करा का, पण आयुष्यात एकदा येऊन तो अनुभव घ्या. प्रत्यक्ष माऊलींच्या समाधीला हात तो स्पर्श तुमचा झाला पाहिजे. हा पाप वाईट मनाला शिवत नाही लवकर, पण देव वेगळा, माणूस वेगळा. माणूस जितका नीच म्हणजे कलियुगी, आता काही इलाज नाही त्याला. ह्या घटनेत नेमकं काय झालं तुम्हाला सांगतो. नंदाताई कुराडे किंवा नंदाताई थोरात ही जी महिला आहे, ह्या महिलेचं 2-3 खोल्या आहेत तिथं आळंदीमध्ये, तिथं राहते. त्या ठिकाणी एक मुलगी आली, असं 17, 18, 19 वर्षाची, 8 वर्षापूर्वी घटनेस सुरुवात झाली. आणि तिला म्हणली, 2 मुली होती, एक तिचं नाव होतं सुनीता, दुसरीचं नाव होतं मुक्ता, 2 मैत्रिणी. म्हणले आम्हाला अनाथ किंवा गरीब अशा मुलींसाठी म्हणजे कीर्तन शिकवायचे किंवा आम्ही शिकणारे, आम्हाला संस्था स्थापन केलेली आहे, आम्हाला कुणी तर राहून द्यायना. एक महाराजांनी राहून दिलं होतं, ते म्हणले तुम्ही निघा इथून, काय त्यांना जाणवलं असन, तुम्ही काय थांबू नका. मग त्या नंदाताई थोरात यांच्याकडे ती आली, ती सुनीता, बरं येऊन द्या. बाई म्हणली राहा, मला काय तुला फोकाट ठेवायचं का, भाडं देणार तू, संपला विषय. ती तिथं राहिल्या, सगळं व्यवस्थित चाललं होतं.
अचानक एक महाराज आला. महाराजांनी विनंती केली की या पोरींना थांबू द्या इथं, चांगले आहेत, असे आहेत, तसं आहे. एका शिफारशीहून XYZ Maharaj बरं येऊ द्या. काही दिवस राहिल्यानंतर नंदाताई थोरात आणि प्रेस पुढं त्यांनी स्वतः येऊन स्टेटमेंट दिलेलं आहे. हां, निर्भीड बाई, तुम्हाला सांगतो नंदाताई थोरात निर्भीड म्हणजे ती न्याय मागते, न्यायाची प्रतिष्ठा आहे. मी जर असतो ना या जाग्यावर मी लय वेगळं हँडल पद्धतीने केलं असतं. पण आपल्याकडं माझ्याकडं फक्त पांडुरंगाने एकच काम दिलं आहे, वाईट जिथं घडलं ना तिथं बॉम्ब लायचं फक्त. काय करू आता, असं आहे. आपल्याकडं काय ताकद नाही, आपल्याकडं काय सत्ता नाही, आपल्याकडं काय पॉवर नाही. हां, ठेवली. काही दिवसांनी त्याला असं लक्षात आलं की ह्या नंदाताईंच्या असं लक्षात आलं की सदर मुलगी 4 महिन्याची गरोदर आहे, लग्न बिग्न काय झालेलं नाही. भाई गरोदर हे कसं काय, त्यात कोण काय खासगा आतले काय कोणाला सांगत नाही. ज्या महाराजांनी तिथं ठेवायला सांगितलं होतं तेच महाराज परत आले. आता ही काय गोष्ट कोणाला सांग, एका बाईचं म्हणून दुसरी बाई जाणते, ग बाई बघ तुझं कसं ते, पण असलं काय नको, आणि असं असं तर माझी खोली मोकळी कर बा, मला नको. एक महाराज तो आलताना पाहिलं हिला ठेवा म्हणणारा तोच महाराज परत आला. नंदाताई म्हणला, नंदाताईंच्याकडे आला, म्हणला मुलीने धोका दिला, ती लग्न करायचं म्हणते या. तो गेला निघून. सुनीता ह्या मुलीला नंतर लग्न झालं. लग्न तिने म्हणजे त्या सुनीता आहे ना, त्या सुनीताचं नाव आहे डाकणे, ध्यानात ठेवा, आधीचं लग्नाच्या आधी म्हणजे ह्याचं नाव. आणि नंतर तिने लग्न केलं आहे आणि लग्नानंतर अभिमन्यू आंधळे ही नावा जमली होती थोडी, अभिमन्यू आंधळे या मुलाशी लग्न, आजही तो नवरा आहे तिचा, काही विषय नाही, सगळं कसं एकत्रच चाललं त्यांचं. एक सुंदर मुलगा झाला त्यांना. आणि तिची जी वारकरी संस्था आहे ती शेजारी राहायची, तिथून ती भरभराट झाली. कशी झाली काय झाली या अजून फरार आहेत सापडून. त्या नंदाताई थोरात यांनी केलेल्या आरोपानुसार 2-3 वर्षामध्ये यांची एवढी भरभराट झाली हबप सुनीताताईंची की त्यांच्याकडे आत्ता 65 ते 70 मुली आहेत. मुली पार अगदी 5, 6, 7 वर्षापासून 14, 15, 16 वर्षापर्यंतच्या लहान मोठ्या सगळ्या. शिक्षणाचं काम पण चाललेलं आहे. पण ह्या संस्थेत जी लोकं येतात त्यांच्याबद्दल त्यांना आक्षेप आहे. ही लोकं काय येतात चौकशी करा, कोण येतं आहे माहिती आहे का? नेते येतात चक्क, त्याच्यानंतर गुंड येतात, हां, आणि कार्यकर्ते येतात. म्हणजे असं कसं काय, ही कशाला येतात लोक, तिथं काय तुम्ही बोलायचं नाही असं. नंतर त्यांनी ती जागाही सोडली, 2 गुंठे घेतले, त्याच्या 4 मजली बिल्डिंग ठोकली.
सुनीताताईंनी 4 मजली बिल्डिंगच्या वर स्विमिंग पूल आहे, पोहण्याची तलाव, हा वर 2 मोठ्या गाड्या, सोनं नाणं सगळं सगळं ओकेमध्ये एकदम. शिक्रापूर या ठिकाणी 9 गुंठे जमीन खरेदी केली आहे आणि ह्या सगळ्या आरोपांचे पुरावे ह्या नंदाताईंच्याकडे उपलब्ध आहेत. आता विषय असा की त्यांचं म्हणणं हे कुठून कमावलं, काय चाललंय, का ही लोक काय येतात तिथं. त्यांचा आक्षेप अजून एका लोकांच्या की ज्या मुलींचे पालक, आणि माझ्या हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, त्या शिक्षण संस्थेमध्ये जे शिकायला मुली टाकल्या त्यांच्या कुठल्याही मुलीबद्दल चर्चा करून कोणाचं नाव घेऊ नका. याचं कारण तुम्हाला सांगतो, त्यांचं व्हायचंय जायचंय, विषय मोठा आहे, गंभीर आहे, काही असू द्या, आपल्यामुळं कोणाच्या आयुष्यात विष पेरू नका. करता तर चांगलं करा तर करू नका. मी ह्या व्हिडिओचा कमेंट बॉक्ससुद्धा ऑफ करणार, ऑफ, याचं तेच कारण आहे. तुम्ही कसं होतं, कोणाचे कोण दुश्मन असते खाजगी काय, एखाद्याचं नाव कधी सांगायचं नाही का, त्यांच्या आपल्यामुळे त्यांच्या आयुष्यात विष त्याचं पुढचं दोनाचे चार व्हायचे, त्यांचे लग्न व्हायचे, आयुष्य लाज वाटली पाहिजे त्या मुलींच्या पालकांना. हे माझं स्पष्ट मत आहे. शरम नाही वाटत का तो आपण कुठं टाकतोय, काय टाकतोय, जाती धर्म हे बघून तुम्ही पोर टाकणार काय? आता काय परिस्थिती झाली हा, शरम वाटायला पाहिजे अशा लोकांना ज्यांनी कीर्तन गावातला पैसे देऊन पाकिट हे असे करणार. ध्यानात ठेवा, जगात चांगलं आहे वाईट आहे सगळे, चांगल्याला जवळ करा, वाईटाला लांब ठेवा. याच्या जाती धर्माचा विषयच येत नाही काय. नंदाताई थोरात यांच्या अजून एक आरोप आहे की हे सगळं चाललेलं असताना ही जी हबप आहे, ही प्रॉपर्टी एवढी माया काही कोटींची, ही फक्त जमवली कुठं, कारण त्यांचं जे फी आहे ह्याची कीर्तनाची, की बा आपण म्हणू 50,000 70,000 एवढी फी घेताना कधीच नसते. त्यांचं स्वतःचं पाकिट 10 ते 15 हजारच्या दरम्यान असतं. कसं असतं, 1000 2000 डिझेल जातं, ड्रायव्हर असतो, खर्च असतो, मान्य असं आहे. आणि रोज काय रोज कीर्तन नसतात, वर्षश्राद्धाचे कीर्तन असतात हे ते, पण त्यांचं पाकिट कमी 1000, त्याच्यात इतक्या कोटीची उलाढाल नाही होऊ शकत. काय विषय नेमका, काय कनेक्शन आहे कुणाचं कुठं, म्हणजे त्यांचा बोलण्याचा ओघ थोडा वेगळा होता की बाबा ही जी मंडळी तिथं येत्या सगळी, यांचं काय कनेक्शन आहे त्या ह्याच्याशी, ते काय येतात, दिवस येतात, रात्री येतात, काय येतात, हा मुख्य प्रश्न आहे. आपण काय कोणाला बदनाम करत नाही, पण याची चौकशी बसली पाहिजे. आणि हे काम आहे. आणि कसं असतं, आता एवढी मोठी घटना जर घडली हा, तरी जे एक वरचा मेन मीडिया असतो बघा, मोठमोठे चॅनलवाले, त्यांच्यात कनेक्ट असतात लोक, ते नाही बोंबलत, ते चुप आहेत.
खालची जी नामसारखी सटर फटर युट्यूबरवाली पोटासाठी जगणारी हे ठाण ठाणा बोंबालत्यात सध्या, ती केस लावून धरत्यात, पण वरून टॉप आहे बंद आहे. काय माहिती बा. आदरणीय देवाभावाला, आदरणीय माननीय वंदनीय आणि बरेच काही नियम देवाभावाला माझी विनंती करू शकते. पण काय करणार आहे आपण? एक चौकशी समिती निष्पक्ष इथं बसली पाहिजे. सगळे आरोपी फरार आहेत. विषय मोठा आहे, विषय गंभीर आहे. या ठिकाणी सानप नावाचा व्यक्ती आहे, नंदाताई थोरात त्यांच्या सांगण्यानुसार सानप सर्व गोष्टी हँडल करतोय, सगळ्यांना उत्तर देतोय, पोलीस स्टेशनला उत्तर देतोय. हा कोण आहे सानप? याचा इथला रोल काय, कायदेशीर काय, तो कोण आहे हा माणूस? आता संस्थेमध्ये त्या हबप सुनीताताई यांची आई आणि बहीण दोघी जणी आहेत. काही मुली पालकांनी नेल्यात, काही अजूनही आहेत. म्हणजे म्हणजे लय असा सावळा गोंधळसारखा प्रकार आहे हा. आणि याची निष्पक्षपाती चौकशी आदरणीय देवाभावांना माझं सांगणं असं आहे की समजा मला भाऊ एक तासासाठी मग मुख्यमंत्रीपदच केलं आणि गृहमंत्री केलं तर मी सांगतो एक स्वप्न बघायला हरकत आहे. आपण स्वप्न बघायला पैसे लागतात का? ऐका, मी काय करीन माहिती आहे का? मीरा बोरवणकर नाव खतरनाक, अरविंद इनामदार ही देवतुल्य माणसं आहेत हा, शासकीय सेवेतली, लक्षात घ्या. हा एक रुपयाचा कोणी यांच्या लांछना लावू शकत आणि कार पगारच इतका भरपूर आहे. अरविंद इनामदार आहेत ना ते साहेब, त्यांनी तर स्वतः स्टेटमेंट केले, म्हणले आम्हाला पोलिसांना इतका पगार असतो की सगळा घर खर्च वगैरे सगळं बागून शिल्लक राहतात तो पैसे. मग पोलीस पाकिट आणि पैसेच काय घेतात हेच मला कळलं नाही. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचं वक्तव्य आहे, याला म्हणावं माणसं, सोन्यासारखी माणसं. मीरा बोरवणकर हा त्यांच्या टप्प्यात आला ना सत्य सत्य ते तर लबाड चालत नाही. अजित अनंतराव पवार यांचाच त्यांनी काढ राबवला आता. तुम्ही हे काय बोलतायत, ती जागा तो खरेदीत तुमचा इंटरेस्ट होता अमकं तमकं. ही स्टेट फॉरवर्ड ही लोक ही पाहिजे तर ही महाराष्ट्राची माती ताकद आहे तेवढी पाहिजे ती लोक. हा म्हणजे पाहिजे म्हणजे मीरा बोरवणकर सारखी पाहिजे. तुमच्या डोक्यात काही येईल कसं खरे सत्या लय किंमत आहे, पण त्याला लय आजकाल लय अवघड झाले भाऊ, ते खरं बोललंच नाही असं पाहिजे असं झालंय. मीरा बोरवणकरांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली असती, मुख्यमंत्री झाले बरं का मी एक तासाचा, आणि विचारलं असतं कुठं कनेक्शन असून द्या, कनेक्शन तिथून डायरेक्ट बीडला असून द्या, कुठं असून द्या, कारण संस्थेचं नाव मोठं आहे. मी गेलतो बाबांच्या मंदिरात दर्शनाला, भगवान गडावर. अहो डोळ्याचं पारणे फटळ, काय ती समाधी, काय ते रूप, एक नंबर. आणि समाज चांगलाच आहे, समाजाचं वाईट नाही. चार दोन बेकार असतात ती फक्त बाजूला काढायची असं आहे. आणि त्या समाजाबद्दल चुकीची पाठीमाग मला पुण्यातून फोन आला, की खोल्या भाड्याने द्यायला वंजारी समाजाच्या मुलं शिकणाऱ्या पोरांना खोल्याला लोक देण्यात भाड्याने इतकी दहशत बसली होती पाठीमाग संतोष देशमुख प्रकरणामध्ये. म्हटलं असं काही नाही अहो, सगळं एक नालायक सगळे नालायक नाही होऊ शकत, असं नाही. त्यांना खोल्या द्या, त्यांना शिकून द्या त्यांना. आणि पोरांच्या लहान पोरं त्यांना कॉम्प्लेक्स तयार होतो आतमध्ये, असा विषय अवघड आहे. भगवान गडावर तुम्हाला सांगतो, माऊलींचं मंदिराचे बांधकाम चाललंय ना, अजून पूर्ण नाही झालं, चालू आहे. नुसतं कसं चाललंय बघायसाठी सुद्धा तुम्ही जाऊन येऊ शकता. नाथखोळा अहो काय दगड, काय तो कोरीव काम, काय ते कामगार, हा एक नंबर माऊलींच्या मंदिराचं काम चालले पाठीमागच्या साईडला आहे, जा कधी गेले तर. अशी परिस्थिती आहे. पण नव्याने लोक चांगली लोक बदनाम होते तो ह्या 10%साठी, 1%साठी. 1% खराब येत नाही ते काढून टाका. चौकशी मीरा बोरवणकर मॅडमच्या अध्यक्षतेखाली टाकून याचा संपूर्ण तपास केला पाहिजे. महाराष्ट्राला हादरणारे रॅकेट बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. ही माझी जिभे वाचात माझी खोटी ठरणार नाही, तुम्हाला सांगतो. पण आता एक अशी परिस्थिती आता जाणवायला लागली, बारकाल्या सारख्याला धरले उचलून प्रकरण, मोठ्यांना सांगितलं असं, ए चुप चुप बैठ नाही तो कान काटेगा. हां आम्हीच देणार आहे पण मत जाऊ द्या. ऐका, असं वाटतं एक तर हे होईल, ही जी महिला आहे नंदाताई थोरात, या महिलेला पोलीस प्रोटेक्शन पाहिजे गरज आहे. हां, ह्या महिलेचा जीवाला धोका आहे, याच असतं लय खरं बोलले की. हां, साधी सरळ मार्गी बाई आहे, म्हणजे माझ्या मी जे बोलले की मी तुम्हाला आता सांगितलं ना, तिने सांगितले तुम्हाला सांगितले, मी जे बोलले त्याला सगळे पुरावे देत ताकद आहे, मग अजून काय पाहिजे? खतरनाक कार्यक्रम. पण सत्याला न्यायाला कलियुगात किती किंमत मिळते येणाऱ्या काळात कळेल. कुठं ठेवून नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. रामकृष्ण हरी माऊली.